एक दहा मिनिटाची घ्या साहेब, जास्त हां.
अण्णा, आज खरं तर सर्वपक्षीय नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली, तुम्ही देखील भेट घेतलेली आहे. विरोधकांचं असं म्हणणं आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यायला हवा. काय?
नाही, कॉमन मागणी असे सर्वजण आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. एक कॉमन मिनिमम प्रोग्राम जे म्हणतो ना आपण, तसा कॉमन सब्जेक्ट हाच होता की या तपासावरती आणि याच्यावरती परिणाम होऊ नये म्हणून श्री धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा त्या ठिकाणी घ्यावा किंवा त्यांना बिनखात्याचं मंत्रिपद द्यावं, जोपर्यंत हे ॲक्शन होत नाही, जोपर्यंत या प्रकरणाचा हे जे आहे चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत त्यांनी पदावरती राहू नये.
तुम्ही
आणि हीच टीम प्रयत्न करतायत संभाजीराजे, आम्हाला माहिती नाही, आम्ही पण प्रयत्न करू. हे मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा या बाबतीमध्ये भेटणार आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना राजीनाम्यासंदर्भात भेटणार आहात, मात्र तुमची आणि निलेश घायवळ
नाही, मी राज्य राजीनामा वगैरे एवढ्यासाठी नाही भेटणार. फक्त साहेबांना आम्ही जाऊन जे काही वस्तुस्थिती आहे आणि त्यांना सांगायची काय गरज आहे, त्यांच्याकडे गृह खाते आतापर्यंत बहुतेक बरीच माहिती वगैरे त्यांच्याकडे आली असेल. ते गृह खात्याचे प्रमुख आहेत, राज्याचे प्रमुख आहेत. आम्ही छोट्या लोकांनी सांगण्याची आवश्यकता आहे का? आमची तेवढी अवकात नाही. फार फार तर संभाजीराजे आणि इतर विरोधी पक्ष म्हणून ते जाऊ शकतात, आम्ही जाणं एवढे काय आमची लायकी नाही असं आम्ही म्हणतो.
अजित
अजितदादांच्या पवारांच्या एकेरी उल्लेखावरून राष्ट्रवादीचे नेते तुमच्यावर टीका करतायत.
हे काय आहे, अजितदादांच्या बरोबर मी फार काळ काम केलेलं आहे, किमान दहा वर्षापर्यंत. एक नैतिक अधिकार म्हणून माझ्याकडनं अरतुरेचा शब्द जायला नको होता, जरी गेला असला तरी मी त्याच्या बाबतीमध्ये दिलगिरी व्यक्त करतो. आणि दादांना मला वाटतं त्याचा राग येणार नाही. दादांचे दुसरे जे सहकारी आहेत, कारण अजितदादांसाठी सुद्धा डोक्यात दगडं वगैरे मी खाल्लेले आहेत, त्या अधिकार वाणीनं माझ्याकडनं तेवढा शब्द गेला गेला असला तरी तो माझा मी परत घेतो.
धनंजय मुंडेंच्याच राजीनाम्याच्या अनुषंगानं भुजबळ असं म्हणाले की राजीनाम्याची काही गरज नाही.
हे पहा, भुजबळ साहेब हे आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या हाताखाली काम केलंय, आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर त्यांचे चांगले संबंध राहिले, मुरब्बी राजकारणी आहे. तुम्ही भुजबळ साहेबांचं हे स्टेटमेंट म्हणजे ओळखून घ्या असं मला वाटतं. ते नाही म्हणाले म्हणजे त्याच्यात काय आहे का नाही हे तुमचं तुम्ही ओळखून घ्या.
बावनकुळे म्हणताय
मराठा मराठा आणि बंजारा
असा एकीकडे वाद पडलेला पाहायला मिळतो, कारण की तिकडे मुंडे समाज.
हे तुम्ही आता मी कालच बोललो ह्या विषयावर, नो मराठा नो वंजारा. वंजारी समाजाच्या लोकांना हे पटलेलं नाही आणि वंजारी समाजाच्या मुकादमांना सुद्धा हे जे गँग्स ऑफ वासेपूर आहे, walmik anna karad थ्रू धनंजय मुंडे, या गँगचा त्रास वंजारी समाजातल्या मुकादमांना सुद्धा झालाय. कारखान्याकडून म्हणजे खंडणीच्या टक्केवारीच्या ह्याच्या प्रमाणामध्ये कारखान्याकडून सुपाऱ्या घेऊन वंजारी समाजाच्या मुकादमांना सुद्धा ह्या गँगने त्रास दिलेला आहे. आणि त्यातला मेन आरोपी हा सुदर्शन घुले सुद्धा आहे. काही पुरावे देईल मी एक दोन दिवसात.
अ, सर, तुमचे तुमचे आणि अ, निलेश घायवळ यांचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतात, काय नेमकी सत्यता आहे यामध्ये?
हे पहा माझे हे पहा काही सत्यता नाही. माझे दोन्ही मोबाईल तुमच्याकडे आहेत, दोन्ही मोबाईल चेक करा. माझा आणि त्यांचा कधीही फोनवरती काही बोलणं झालेलं नाही, असलं तरी संबंध म्हणा. आणि निलेश घायवळ साहेब यांचे फोन, साहेब सॉरी माझ्याकडनं शब्द गेला, निलेश घायवळ जे आहेत त्यांचे फोटो राम शिंदे साहेबांच्या बरोबर आहेत, ते शेजारच्याच मतदारसंघातले आहेत. त्याच्या वर्षावरती सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांबरोबर त्यांचे फोटो आहेत. माझ्या मतदारसंघातल्या एका लग्नाला ते आले होते आणि लग्नाहून परत जाताना माझ्या इथं थांबले. आता आल्यानंतर फोटो काढा म्हणल्यावर फोटो काढावा लागतो, तर मी क्लिअर कट सांगतो की माझे दोन्ही मोबाईल ओपन आहेत, तुमच्याकडे आहे. एक जरी फोन कधी माझा आणि त्यांचा झाला असला तरी सुद्धा मी त्याला जबाबदार.
अ, तर बावनकुळेंनी असं म्हणलंय की मी दोन तीन वेळा suresh dhas यांना सांगितलंय, तुम्ही माध्यमात जास्त बोलू नका, सरकारमध्ये आपली बाजू मांडा.
बावनकुळे यांचं म्हणणं आहे की
मात्र ते बोलतात यापुढील काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांची
मी त्यांचे माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितल्याच्या नंतर त्यांच्या पुढे जाणारा कार्यकर्ता नाही. फक्त हे बाय हार्ट मला हे प्रकरण लागलेलं आहे. ज्या पद्धतीने मी प्रकरणावरच बोलतोय, प्रकरणाच्या व्यतिरिक्त बोललो तर तुम्ही माझ्या कानाला खडा लावा, परंतु या प्रकरणाच्या बाबतीमध्ये काय होतंय मला काय कळत नाही. माझं बाय हार्ट मला ते लागलेलं आहे. ज्या पद्धतीने संतोषला मारलेलं आहे, संतोषच्या खुन्यांना निश्चितपणे सजा झाली तोपर्यंत मी या बाबतीमध्ये बाय हार्ट जात असल्यामुळे जात आहे. परंतु बावनकुळे साहेबांचे पी ए अनिकेतजी यांचा मला फोन आलेला आहे, उद्याच्याला मला ते वेळ देतो म्हणाले. त्या नेमकं आमच्या दोघांचं वेळ असं मागं पुढं होतंय, तर ते उद्याच्याला क्लिअर होईल.
तुम्ही ज्या नितीन नितीन बिक्करवरती तुम्ही आरोप केला होता, त्या नितीन बिक्करनं समोर येऊन सांगितलं की माझे walmik karad किंवा धनंजय मुंडेंशी संबंध नाहीयेत, मी पंचवीस जूनला कामानिमित्त धनंजय मुंडे भेटलो.
पंचवीस जून तारीखच नाही, मी एकोणीस जून सांगितलं.
तुमचे आरोप फेटाळले होते.
हे बघा, माझी विनंती आहे माध्यमांना, जे लोक संतोष देशमुखच्या खुनामध्ये सहभागी, कदाचित हा पण सहभागी आरोपी होऊ शकतो, तिथून आरोपी पळाल्याच्या नंतर यांचं जे गाव आहे फकराबाद तालुका वाशी, इथं त्यांनी आरोपी सांभाळलेत किंवा तिथून पुढे पाठवण्यासाठी सुद्धा या बिक्कडनी मदत केलेली आहे. हा बिक्कड आज उद्या बहुतेक आतमध्ये सुद्धा जाऊ शकतो, त्याच्याबरोबर फोन आहेत सगळे. आणि walmik anna karad आणि धनंजय मुंडे यांच्याबरोबर किती वेळा कुठं बसलेले आहेत ते सगळं मी सांगण्याची काय गरज आहे, पोलीस तपासामध्ये येईल ना. आणि बिक्कड सारखा जो गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे, ज्याचा बराचसा रेकॉर्ड आहे, अशांनी मला वाटतं मला शिकवण्याची आवश्यकता नाही.
मग त्यांचं असं म्हणणं आहे की माझे आणि suresh dhas यांचे पण फोटो आहेत, मी एकीकडे
माझा फोटो जर असेल माझ्याबरोबरचा प्रसिद्ध करा, आलाही असेल तो बिक्कड कोण असेल ते. राजकारणामध्ये तुम्ही आता म्हणले ना, ज्यांचं नाव घेतलं ते बी आला असेल, फोटो काढून गेला असेल, हा बिक्कड येऊन गेला असेल. परंतु याचा अर्थ आम्ही तेवढ्या गहऱ्या नाही जात जेवढ्या जवळ हे walmik anna karad यांच्या गेलेले आहेत, जेवढ्या जवळ ते धनंजय मुंडे यांच्या बरोबर गेलेले, तेवढ्या जवळ बिवळ काय माझं नाही.
त्याचं असं म्हणणं आहे की मी शरद पवार गटाचं काम करतो, हे माझे परस्पर विरोधी गट आहे.
ते कोणत्या पक्षाचं काम करतात, काय करतात हे मला काय माहिती नाही. ह्याच्यात पक्ष बिक्ष काही नाही आहे. आता निवेदन देताना पक्ष राहिला का? सर्व पक्षीय लोक होते, तसं पक्षाचं वगैरे नाही. रेकॉर्ड चेक करावा ना. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जी एस आय टी नेमलेली आहे त्याला रेकॉर्ड चेक करायला लावावं. हे मी ज्या तारखा सांगितलेल्या आहेत त्या तारखाला हे लोक बरोबर तिथं सापडणार आहेत. मला जस्टिफिकेशन देण्याची गरज नाही. मी तारखा सांगितल्या चौदा जून, एकोणीस जून दोन हजार चोवीसच्या या तारखाला सात फुटावरती बैठक झाली का नाही, हे तारीख एखाद दुसरी इकडे तिकडे होईल, परंतु सात फुटावरतीच बैठक त्या ठिकाणी झालेली. आणि त्या बैठकीला हे सुनील कोण आहे, हा, हा पोरगा पाय नाही नाही बिक्कड, नितीन बिक्कड हाच आहे. आणि आत्ताचे आत्ता सध्या सुद्धा ओम साई राम नावाने तुम्ही आवाजाच्या कंपनीला विचारा, तुमची सिक्युरिटी अजून कोणाकडे, अजूनही सिक्युरिटी याच पर्सनकडे आहे.
आणि दुसरीकडे ती जी एस I T नेमली होती.
हे असलं काही होणार नाही. तुम्हाला मी हात जोडून पाया पडून विनंती करतो, कसला जातीवादन कसलं काय हो. हे बघा, शांतिवन चालवणारे काका नागरगोजे म्हणतात त्यांना, ते स्वतः गेले दीपकराव नागरगोजे खूप चांगलं काम करतात. ते स्वतः संतोष देशमुखच्या घरी भेटायला गेले, एवढं हातभर पोस्ट लिहिली, ढसा ढसा रडले. इनफ्रंटचे सिरसाट नाही बारगजे, अरे काय काम आहे त्या माणसाचं, जाऊन बघा. इनफ्रंटचे फक्त ज्यांचे जे मुलं एड्सग्रस्त आहेत त्यांचा सांभाळ करतात. आणि हे काका जे आहेत नागरगोजे, हे गोरगरीब अनाथ मुलांचा सांभाळ करतात. हे दोन्हीही माणसं वंजारी समाजाचे आहेत, यात कुठले जातपात. आणि तिथं जाऊन हातातभर पोस्ट लिहिल्यात. जीवाची वाडी सारख्या गावाचे लोक संतोषला भेटायला गेले आणि नांदूर घाट जे गाव आहे त्याच्या अवतीभोवती जेवढ्या वंजारी समाजाच्या वाड्या आहेत त्या वाड्या तोड्याचे लोक सुद्धा संतोष देशमुखला भेटायला गेलेत. हे जात पात हे असला उद्योग करायचा कशासाठी? आता ज्यावेळेस तुमच्या इथं आलेले त्यावेळेस जात सुटते. आणि ओबीसी तर ह्यांचे नावच घेऊ नये, फक्त निवडणुकीपुरतं हे ओबीसी शब्द वापरतात, नंतर ओबीसीची यांची गाठ सुद्धा पडत नाही पाच वर्ष, हे मला माहिती.
अण्णा, हे पंकजा मुंडे दिल्लीला जात आहेत, त्या बीडला जाऊ शकल्या नाही किंवा त्या मस्साजोग प्रकरणासंदर्भात बोलत सुद्धा नाही, काय सांगाल?
का बोलत नाही ते तुम्ही त्यांनाच विचारा. बारा डिसेंबरला त्या तालुक्यात होत्या मुंडे साहेबांच्या पुण्य म्हणजे जयंतीचा कार्यक्रम होता आणि जयंतीच्या कार्यक्रमाच्या दिवशी ते संपल्याच्या नंतर त्यांना संतोषच्या घरी जायला काय हरकत होतं? हा संतोष बूथ प्रमुख होता त्यांचा आणि आम्ही भाजपचा बूथ प्रमुख हरवलाय म्हणून आम्ही भांडतोय. याच्यामध्ये नो राजकारण, नो जात, नो पात, बाकी सगळं सोडून द्या. ज्या निष्ठुरतेने मारलंय हेच फक्त सगळ्यात मोठं रागाची गोष्ट आहे.
त्या एसआयटी मधले तीन जणांना आहे ते बाहेर काढण्यात आलेलं आहे, कसं बघता? कारण की तुम्ही ज्या दिवशी पहिली एसआयटी नेमली त्या नंतरच तुम्ही आरोप.
ठीक आहे, अजून बदल होईल, काढले जातील, काही माहिती आयजींनी घेतल्या असतील. इथे जे मुख्यमंत्री, मी आता चहल साहेबांना सुद्धा भेटून आलो, चहल साहेबांकडे गेलतो, त्यांनी सांगितलं suresh dhas सीएम साहेबाकडे फक्त एसआयटीचा प्रमुख कोण नेमायचं, तर तेली साहेबांचं नाव आलं, साहेबांनी सही पण करून टाकली. खालचे जे अधिकारी दिलेले आहेत ते बीडच्या, बीड सुद्धा नाही, बीड एसपी सुद्धा नाही, केस पोलीस स्टेशन आणि त्यांनी जे आहे ते नावं दिले, त्यात काही ऑब्जेक्शनेबल नावं आहेत, ती नावं वगळली जातील आणि चांगले अधिकारी त्याच्यामध्ये येतील.
महाजन यांच्या नावाला तुमचा विरोध आहे का? कारण आत्ता थोड्या वेळापूर्वी जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या नावाला आक्षेप घेतलेला आहे.
नाही, महाजन नाही चालणार, महाजन नाही चालणार. महाजनांच्याच कालावधीमध्ये हे जे गँग्स ऑफ वासेपूर वाढलेलं आहे ना, त्या परंतु त्या दिवशी मात्र त्या दिवशी त्यांची चूक झालेली नाही म्हणून त्यांना सस्पेन्शनमध्ये घेऊ नका असं मी पण सीएम साहेबांना म्हणलो.
धन्यवाद, धन्यवाद.
झालं ना राज्यपाल, आता काय? ओके.
निकाल लागावे, गेली वीसच कारवाई झाली पाहिजे.
हो, मला नाव माहिती आहे त्याचं. तो पोलीसमध्ये आहे, आता एलसीबी मध्ये आहे. पूर्वी तो परळीला होता, आता एलसीबी ला आलेला आहे. त्या ह्याचं नाव बिव सगळं देतो तुम्हाला. साडी नेसलेला पोलीस आहे. हे दुर्दैव आहे बीड जिल्ह्यात. म्हणून तर आम्ही मागणी करतोय की बीड जिल्ह्यामध्ये जे आहे एकाच म्हणजे कॅटेगरीचे लोक जास्त झालेले आहेत, त्याच्यासाठी बिंदू नामावली, बिंदू नामावली, बिंदू नामावली मी वारंवार बोलतोय.